दरम्यान नेता निवडीनंतर आज devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar राज्यपालांची भेट घेणार आहेत आणि सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. यानंतर राज्यपाल त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित करतील. उद्याच्या शपथविधीनंतर राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक होईल आणि विधानसभेच्या विशेष अधिवेशनाची तारीख निश्चित केली जाईल. यानंतर ती राज्यपालांना कळवली जाईल. राज्यपालांच्या मान्यतेनं अधिवेशनाची तारीख ठरणार आहे. सात ते नऊ डिसेंबर दरम्यान हे अधिवेशन घेण्यात येणार आहे. नागपूरचं हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबर पासून सुरू होणार आहे. या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आणि सागर कुलकर्णी हे जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी राहुल कुलकर्णी यांच्याकडे जाते. राहुल, आज दिवसभरात महत्त्वाच्या घडामोडी या घडणार आहेत, नेमका घटनाक्रम कसा असणार आहे?
माझ्या मागे विधानभवन आहे आणि त्या विधानभवनामध्ये साधारणपणे सेंट्रल हॉलमध्ये दहाच्या सुमाराला भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना बोलवण्यात आलेलं आहे. दोन पक्षनिरीक्षक तर इथे आलेलेच आहेत, विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन. ते आल्यानंतर साधारणपणे गेल्या काही वर्षातली परंपरा जशी असते त्याप्रमाणे जे नाव आहे ते नाव सांगितलं जाईल, कुणीतरी त्याला अनुमोदन देईल आणि त्याप्रमाणे गटनेत्याची निवड होईल. ही निवड झाल्यानंतर तीनही नेते म्हणजे ajit pawar ज्यांची निवड होईल ते भाजपचे, ऑब्व्हियसली श्री devendra fadnavis यांचं नाव सर्वात पुढे आहे आणि त्यानंतर eknath shinde हे तिघही मिळून साडेतीन वाजता राज्यपालाकडे जातील आणि त्यानंतर मग बहुमत जे आहे ते सांगून त्याप्रमाणे अधिवेशनासंदर्भातल्या सगळ्या घडामोडींना सुरुवात होईल. माझ्या मते आजचा दिवस अत्यंत क्रुशल आहे. एकतर भाजपचा जो विधिमंडळ गटनेता आहे त्या निवडीसंदर्भातली महत्त्वाची प्रक्रिया होईल, म्हणजे तोच नेता हा महाराष्ट्र राज्याचा संभावित मुख्यमंत्री असणार आहे. आणि जे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे श्री devendra fadnavis यांचं नाव सध्या तरी सर्वात जास्त आघाडीवरती आहे. परंतु कालची किरण पावसकर यांची जी पत्रकार परिषद आहे ते अनेक अर्थाने मला महत्त्वाची वाटते आहे, कारण भाजपनं या सत्तेवरती अगदी सुरुवातीपासून मान टाकायला सुरुवात केली आहे. आपल्या मंत्रिमंडळामध्ये कोण मंत्री असावेत या संदर्भामध्ये सुद्धा भाजपनं स्वतःचे काही आराखडे आखलेले आहेत आणि त्यातनं असं दिसतं आहे की फक्त एकनाथ शिंदेच नाही, कारण त्यातल्या तीन मंत्र्यांची नावं तर आता माध्यमामध्ये चर्चेत आहेतच. श्री तानाजी सावंत असतील, दीपक केसरकर असतील आणि संजय राठोड असतील. ह्या टेंटेड मंत्र्यांना की ज्यांच्याबद्दल काही ना काहीतरी प्रश्न निर्माण झालेले आहेत, ज्यांच्या कारभाराबद्दल काही प्रश्न आहेत, तर अशांना ह्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी करून घ्यायचं नाही अशा पद्धतीचा दिल्लीच्या नेतृत्वानं भाजपाच्या वतीनं eknath shinde यांना कळवलेलं आहे. आणि हा भाग फार महत्त्वाचा आहे, कारण ज्या पद्धतीनं सरकार अस्तित्वात येणार आहे त्या दृष्टीने ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि हे फक्त eknath shinde यांच्यासाठीच नाही तर ते ajit pawar यांच्यासाठी सुद्धा तोच निकष लावला जाणार आहे. त्यामुळे आजची घडामोड आणि उद्या दिवसभरामध्ये प्रत्यक्षात जेव्हा आझाद मैदानावरती शपथविधी होईल तेव्हा किती जणांचा शपथविधी होईल अशा सगळ्या अर्थाने आजच्या दिवसातल्या घडामोडी महत्त्वाच्या आहेत. आणि ज्या पद्धतीनं सरकार भाजपा बनवू इच्छिते आहे त्यानंतर दोन्ही मित्रपक्षांना काय प्रतिक्रिया येतात तेही बघावं लागेल.
निश्चित. राहुल, तुम्ही सोबत राहा. यानंतर मी सागर कुलकर्णी यांच्याकडे जाते. सागर, विधानसभेच्या विशेष अधिवेशनाची तारीख सुद्धा उद्या निश्चित केली जाणार आहे.
त्या अनुषंगानं आजच्या घडामोडी आणि उद्या नेमका काय काय घडू शकतं?
अ, विधिमंडळाचा अ, गटनेता निवड केल्यावर अर्थात तिन्ही महायुतीचे नेते अ, वि- राज्यपाल महोदयांकडे सत्ता स्थापनेचा दावा करतील आणि त्यानंतरनं उद्या शपथविधी जो आहे तो पूर्वनियोजित ठरलेला आहे. अर्थात राज्यपालांच्या आदेशानुसारच अ, विधिमंडळाचं दोन दिवसाचं विशेष अधिवेशन असेल की ज्यामध्ये विधानसभा अध्यक्षांची नियुक्ती करणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सरकारचं बहुमत असल्याचं अ, सभागृहाच्या पटलावर सिद्ध करणं, अशा दोन घडामोडींसाठी आणि इतर सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जे नवनियुक्त आमदार आहेत त्यांचा देखील आमदार म्हणून अ, शपथविधी राहतो. ह्या सगळ्या घडामोडी या दोन दिवसाच्या अधिवेशनात होतील आणि त्या अ, अधिवेशनाच्या समारोपाला अ, नागपूरचं हिवाळी अधिवेशनाची तारीख सुद्धा अंतिम केली जाईल आणि तशा दृष्टिकोनातनं आता महत्त्वाच्या घडामोडी घडताना दिसतील. पण आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे विधिमंडळा भाजपाचा नेता निवड होणं, त्यानंतरनं सत्ता स्थापनेचा दावा कर केला जाणं आणि अ, आजच चित्र स्पष्ट होईल की महाराष्ट्राचा नवनियुक्त अ, म- मुख्यमंत्री कोण असेल, भाजप विधिमंडळ सभागृह नेता कुणाला नियुक्त करताय आणि प्रतोद म्हणून सुद्धा कुणाची नियुक्ती केली जाते. प्रतोद का- हा एक महत्त्वाचा भाग मानला जातो सभागृहाच्या मंडळामध्ये. त्या दृष्टिकोनातून सुद्धा काही महत्त्वाचे निर्णय आज होणं हे अपेक्षित दिसून येत आहे.
निश्चित, त्यामुळे आजच सगळं चित्र जवळपास स्पष्ट होणार आहे.
ऋतुजा.
धन्यवाद राहुल आणि सागर सविस्तर माहितीसाठी.